हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला तर आज आपण बनवूया घरच्या घरी श्रीखंड. उन्हाळ्याचे दिवस आहेत, मस्त असं मी घरीच दही लावलं होतं क्रीमी, भरपूर क्रीम म्हणजे साई असलेलं दही पाणी न वापरता घट्ट असं लावून घ्यायचं. विकत्रीचं घरचं नसेल तर विकत्रीचं पण आणू शकता. आणि असं सगळं पाणी काही निघत नाही पिळल्यानंतर, त्याच्यामुळं बांधून त्याच्यावर वजन ठेवायचं. बघा आपलं सगळं पाणी थेंब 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 निघून जातं ना, असं घट्ट गोळा राहतो. 6-7 तास ठेवायचं म्हणजे सगळं पाणी निचरून जातं. आणि आता हे छान असं फेटून घ्यायचं. बघा कसं मस्त आपलं श्रीखंड तयार होत आहे. जेवढं जास्त फेटतात तेवढं श्रीखंड असं भरपूर क्रीमी क्रीमी होतं. आणि भरपूर अशी इलायची टाकून घ्यायची आणि पिठी साखर छोटे चमचे मी 5 पिठी साखर टाकली. आता तुमच्या श्रीखंड जर तुम्ही जास्त करणार असलात तर थोडी जास्त वापरायची. आता माझ्या जास्त नाही केलं, मी थोडंच केलं आहे, त्याच्यामुळे मी छोटे 5 चमचे साखर टाकली. साखर टाकून पण अजून छान असं फेटून घेऊ, म्हणजे सगळं एकजीव होतं. विकत्रीच्या श्रीखंडपेक्षा पण एकदम असं भारी लागणारं श्रीखंड घरी तयार होऊ शकतं. तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने ट्राय करा, एक नंबरच लागतं खायला. छान असं आपलं श्रीखंड बघा तयार आहे, भरपूर असं घट्ट. बघा आता श्रीखंड म्हणलं की पुरी तर येणारच, त्याच्यासारखी श्रीखंड, मस्त अशी टम्म फुगलेली पुरी आणि पिवळी बटाट्याची भाजी, एक नंबर आणि जबरदस्त. नक्कीच तुम्ही पण ट्राय करा. आणि चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.